तो म्हणजे अर्धा तासाचाच विषय आहे. एकदा तो क्लिअर झाला, त्यांनी मोबाईलवर एकदा आता आम्हाला जरासं तुम्ही टेक्निकल डिपार्टमेंट वाईज मला सांगा. म्हणजे
ग्रामीण भागात दोन चारशे शेतकरी आहेत. नाही तर मग काय होईल, याला एक स्वरूप की फक्त पुणे सिटी पुरती हा
काटकर साहेबांना मी तीनशे सांगितलं आहे. जी एस एम
पाचशेचं तसं नियोजन केलं आहे.
अतिउत्तम. मी सांगितलं आहे की मेळा जरी अकरा वाजता सुरू होत आहे, व्ही I P ना साधारणतः तुम्ही दोनच्या दरम्यान आणा.
दोनच्या नंतरच सांगितलं.
हा, सो जेणेकरून तिथे असा म्हणजे लोकेशन आहे दहा दहा शेहेचाळीस सुद्धा प्रत्येक स्टॉलवर उभे झाले तर तो चांगला दिसेल. So around two o'clock
भेट देणं त्या आवश्यक आहे आणि आपणही सर्व आपल्या कार्यालयांना
सोयीप्रमाणे म्हणजे अकरा ते
व्हॉलेंटियर कमी झाले पण येतील सगळे, पन्नास पर्यंत येतील.
पन्नास तर फार कमी आहे ना सिव्हिल डिफेन्समध्ये. तुमचे gas agencies gas agency gas agency साहेबांचा सुझाव असा आहे
हजाराच्या आसपास.
शंभर दोनशे तर आलेच पाहिजे.
पाचशेच्या आले.
They are they are youth, they are young.
Sir, हे हेच सर तुम्ही सांगायचं अपील करा सर, अपील करा.
टाकणार आहे.
Ready sir, rolling.
Bharat सरकारचे अच्छा पुन्हा करा.
हां, ठीक.
ओके, काय प्रॉब्लेम आहे? एडिट करता येईल.
एडिट करता येईल.
भारत सरकारकडून प्राप्त झालेली सूचनाप्रमाणे पुण्यामध्ये सात जानेवारीला DIGI DHAN मेला याचे आयोजन एस पी कॉलेजला करण्यात आलेलं आहे. या मेलेमध्ये साधारणतः वीस ते पंचवीस हजार लोक त्यांची उपस्थिती दर्ज करणार आहेत. या मेलेमध्ये साधारणतः आपण पासष्ट ते सत्तर स्टॉल्स लावत आहेत. या स्टॉल्सचा वैशिष्ट्य असं आहे की इथे शंभर टक्के डिजिटल पेमेंट ॲक्सेप्ट करण्यात येणार आहे. या स्टॉल्सला जे साहित्य आपण विकणार आहे त्याचे व्यतिरिक्त जे मेलेमध्ये व्हिजिटसाठी येणारे लोक आहेत त्यांना डिजिटल पेमेंट किती सोपं आहे, किती सुरक्षित आहे आणि किती सोयीस्कर आहे याची माहिती आणि याचा त्यांना एक्सपिरियन्स देण्याचा सुद्धा आपण प्रयत्न करणार आहे. या मेलेमध्ये सर्वसाधारण नागरिक, महिला बंधू भगिनी, त्याचे व्यतिरिक्त कॉलेजचे स्टुडंट्स, रिक्षा चालक, शेतकरी, P D S shop owners, किराणा दुकान ओनर्स, रिटेल शॉप ओनर्स, थोडक्यात समाजचे जे विविध घटक आहेत सर्वांचा समावेश करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. या मेलेमध्ये भारत सरकारचे माननीय मंत्री स्मृती इराणी मॅडम, भारत सरकारचे माननीय मंत्री डॉक्टर भामरे साहेब, आपले पुणे जिल्ह्याचे तीनही सन्मानित मंत्री गिरीश बापट साहेब, मंत्री महोदय शिवतारे साहेब, मंत्री महोदय विजय कांबळे साहेब हे उपस्थित राहणार आहेत. याच्या व्यतिरिक्त आपले सर्व सन्मानित खासदार, आमदार सुद्धा तिथे उपस्थित राहणार आहेत. ही हळूहळू एक आपली वाटचाल एक आर्थिक क्रांतीकडे चालली आहे. भविष्य जे आहे ते डिजिटल पेमेंटचं आहे, भविष्य जे आहे ते ऑनलाईन पेमेंटचं आहे आणि या गोष्टीला लोकांपर्यंत नेऊन जाण्याचा हा एक प्रयत्न आहे. यामध्ये सौरभ राव म्हणून मी जिल्हाधिकारी म्हणून मी अपील करतो या मेलेचे आयोजन जिल्हा प्रशासन, बँकर्स, महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार हे मिळून करत आहेत. या मेलेला सर्वसमावेशक स्वरूप देण्यासाठी मी पुणे जिल्ह्याचे सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी या मे मेलेमध्ये उपस्थित राहावा आणि इथे आमच्याकडून जे माहिती डिजिटल पेमेंटबद्दल उपलब्ध आहे त्याचा लाभ घ्यावा.